नमस्कार, प्रबुद्ध भारत या चॅनेलवर मला आज आपण सगळ्यांनी बोलवलं त्याबद्दल मी सर्वांना सुरुवातीलाच धन्यवाद देतो. आणि आज जो हिंदी भाषा पहिलीपासून सक्तीची करण्याचा जो निर्णय सरकारने घेतला होता, तर त्या संदर्भात भाषा, भाषावार प्रांतरचना आणि डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी काय नेमकी मांडणी केली आहे या संदर्भात थोडक्यात आपण पाहूया. हिंदी भाषेची सक्ती करणारा अध्यादेश सरकारनं मागे घेतला याची घोषणा केली. ही घोषणा केवळ जनतेच्या दबावामुळे त्यांना करावी लागली. मराठी माणूस जर रस्त्यावर उतरला तर भाजपला त्याची किंमत चुकवावी लागली असती, त्यामुळेच त्यांनी हा अध्यादेश मागे घेतला. पण हा अध्यादेश मागे घेत असताना त्यांनी नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून दोन्ही डगरीवर पाय ठेवण्याचा त्यांची परंपरा कायम ठेवलेली आहे. भाजपकडून सतत एक राष्ट्र, एक भाषा, एक निवडणूक यासारख्या गोष्टींचा सातत्याने उच्चार केला जातो. समाजसुधारकांबद्दल अपमानास्पद वक्तव्य करून अंदाज घेतला जातो. यामागे एक विचार, एक नेता, एक सत्ता अशा हुकुमशाही पद्धतीची मानसिकता आपल्याला दिसते. कारण एक राष्ट्र, एक भाषा ही कल्पना हिटलरच्या One Nation, one people, one leader या तत्वाची प्रतिकृती आहे हे आपण समजून घेतलं. त्यामुळे हिंदी भाषेची सक्ती ही केवळ सांस्कृतिक किंवा भाषिक आक्रमण नाही, तर ते राजकीय वर्चस्व स्थापन करण्याच्या हुकुमशाही पद्धतीचा हा डाव आहे. डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचा दृष्टिकोन आपण जर पाहिला तर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्टपणे म्हटलेलं होतं की भारत केवळ एक राष्ट्र नाही, तर विविधतेने नटलेला हा देश आहे. विविध भाषा, धर्म, जाती, प्रांत ही भारताची शक्ती आहे, ही दुर्बलता नव्हे, असं बाबासाहेबांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. बाबासाहेबांनी संविधानाच्या अनुच्छेद 29 ते 30 आणि 343 ते 351 मध्ये भाषिक आणि सांस्कृतिक अधिकारांची स्पष्ट तरतूद केलेली आहे. बाबासाहेबांनी असं म्हटलेलं आहे की मातृभाषेत शिक्षण, स्थानिक भाषेत न्याय आणि प्रशासकीय व्यवहार या गोष्टींवर बाबासाहेबांनी भर दिलेला आहे. आपण संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा जरी इतिहास बघितला तरी संयुक्त महाराष्ट्र चळवळ ही केवळ राजकीय नव्हे तर भाषिक आणि सांस्कृतिक अस्मितेची लढाई होती. डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी संयुक्त महाराष्ट्राची ठाम बाजू घेतली होती. मुंबई ही महाराष्ट्राचीच आहे आणि ती कोणत्याही परिस्थितीमध्ये गुजराती अथवा केंद्रशासित प्रदेश बनू नये असा स्पष्ट आणि ठाम आग्रह बाबासाहेबांनी धरलेला होता. स्टेट्स अँड मायनॉरिटीज या आपल्या पुस्तकात आणि नंतर विविध भाषणांमधून बाबासाहेबांनी भाषावार प्रांतरचनेचा स्पष्टपणे पाठपुरावा केलेला आहे हे तुम्हाला आढळून येईल. बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे, एका राज्याची एक भाषा ही बाब प्रशासकीय सुलभता आणि लोकशाही सहभागासाठी आवश्यक आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्याची निर्मिती आणि त्यात मुंबईचा समावेश ही बाब केवळ भावनिक नव्हे तर लोकशाहीच्या तत्वावर आधारित आहे, असं बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे. आजच्या काळात जेव्हा भाषा ही सत्तेच्या केंद्रीकरणाचा हत्यार बनवली जात आहे, जेव्हा हिंदीची सक्ती करून अन्य भाषिकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे, तेव्हा बाबासाहेबांचा विचार महत्त्वाचा ठरतो, हे आपण इथे समजून घेतलं पाहिजे. लोकशाही टिकवायची असेल तर विविधतेचा सन्मान आणि स्थानिक भाषेचा सन्मान आपल्याला करता आला पाहिजे. मराठी भाषेचा सन्मान म्हणूनच त्यासाठी आवश्यक आहे. बाबासाहेबांच्या मते जर तुम्ही लोकांशी त्यांच्याच भाषेत संवाद साधला नाही तर तुम्ही त्यांचं प्रतिनिधित्व करू शकत नाही. मराठी ही महाराष्ट्राची अस्मिता आहे. तिचा अवमान हा केवळ भावनिक नाही तर राजकीय आणि सांस्कृतिक स्वायत्ततेवर आघात करणारा आहे. भाजप एकसंधतेच्या नावाखाली विविधतेचा गळा दाबत आहे. त्यामुळं आपल्याला बाबासाहेबांचे विचार कायमपणे आठवणीत ठेवले पाहिजे. बाबासाहेबांनी भाषा आणि भाषेसंदर्भात काय भूमिका घेतली होती ते आपण समजून घेतलं पाहिजे. एकसंधता ही ताकदीनं नव्हे तर समानतेनं टिकते. भाषा ही भावना आहे, पण ती जर वर्चस्वासाठी वापरली गेली तर ती लोकशाहीचा शत्रू ठरते, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आज भाषा, अस्मिता आणि लोकशाहीच्या या लढाईत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार फक्त मार्गदर्शन नाही तर ते आपल्या सगळ्यांच्या लढ्याचं शस्त्र आहे. माय मराठी ही अस्मिता आहे. त्यामुळे हिंदीच्या सक्तीच्या आडून मराठी माणसांमध्ये फूट पाडण्याचं काम जर कुणी करत असेल तर त्याला मराठी माणूस चोख प्रत्युत्तर दिल्याशिवाय राहत नाही. भाषा, भाषावार प्रांतरचना आणि बाबासाहेबांचं धोरण हे राज्यांचा विकास आणि माणसाची अस्मिता टिकवण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. त्याचा विचार आपण इथल्या राज्यकर्त्यांनी केला पाहिजे. बाबासाहेबांचे विचार हेच इथल्या राज्यांचा विकास आणि देशाचा विकास करण्यासाठी आवश्यक आहे. बाबासाहेबांच्या विचारांना, बाबासाहेबांच्या संविधानानं आपल्याला पुढे गेलं पाहिजे. केवळ मतांवर डोळा ठेवून निर्णय जनतेवरती लादले गेले तर जनता अशा राज्यकर्त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहत नाही, हा आपला इतिहास आहे. त्यामुळं हे राज्यकर्त्यांनी आज शहाणपण आलेलं आहे, त्यांनी हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतलेला आहे, परंतु नरेंद्र जाधवांच्या समितीच्या माध्यमातून तो पुन्हा ते लागू करण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मराठी माणसांनी आपली ताकद, आपला लढा हा कायम ठेवला पाहिजे. केवळ ह्यांच्या आश्वासनांच्या घोषणांवर विश्वास ठेवून आपल्याला राहून चालणार नाही, तर आपल्याला लढण्याची तयारी सुद्धा कायम ठेवली पाहिजे, असं मला या निमित्तानं वाटतं. आपण मला सगळ्यांनी या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल प्रबुद्ध भारतला धन्यवाद. जय भीम.